नमस्कार मंडळी, Kokani lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये मी अमित भोर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्र, आज आहे गटारी आणि गटारी स्पेशल तुमच्याकडे काय आहे नक्की कमेंट्स करून सांगा. आमच्याकडे आता थोड्याच वेळात दाखवतो, तयारी सुरू आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की समजेल की काय आहे. तर मंडळी, हे आमचे आनंदजी लसूण सोलायचं काम करतायत.
आधी व्हिडिओ बनवतोस, नंतर मग हे करतो का?
हे बघा, सर्व तयारी सुरू आहे. आणि इकडे आमचे मोठे बंधू चिकन बारीक करतायत, कारण आज आहे Chikan Chilli
चिकन चिल्ली आम्ही बनवतो. चिकन चिल्ली, chikan chilli.
आणि सूप. तुम्ही पाहू शकता. हे बघा, चिकन चिल्लीसाठी या सर्व भाज्या आम्ही कापतोय. हे आमचे बंधू उमेशजी,
आता तू गणपतीची गाणी बघ, लय भारी वाटतात हा गणपतीची गाणी.
हे आनंदजी.
आम्ही बोनलेस चिकन, बोनलेस आम्ही स्वतः
मित्रो, चिकन चिल्लीसाठी हे अगोदर सर्व तयारी करून घेतली आणि आता आमचे बंधू चिकन फ्राय करतायत.
टाकतो.
इकडे बच्चे पार्टी वेटिंग. उमेशजी आमच्या इकडे कांद्याची पात चिरतायत.
आमचा Chikan Chilli फ्राय होते मस्त गटारी.
मंडळी, इकडे सूपची तयारी चालली आहे. आमचे बंधू सूप बनवतात.
ये
अभ्यास अभ्यास उमेश काका सांगून तुझी काकीच घेणार तुम्ही काय?
हा.
मित्र, थोड्याच वेळात आपली सूप पूर्ण तयार होईल.
अरे हे इकडे म्हणलं.
हे पहा,
आमदार लोक इकडे आहेत जरा जरा. बाबा हे बा बसले बघ.
आम्ही आधी सूप पितो. हे पहा,
हा म्हणजे इकडे बघ. हा
खूप छान पद्धतीने सूप बनवला आहे, चिकन सूप.
सेफची माणसं याला आचार्याला काय म्हणतात रे?
टेस्ट करून बघतो आधी.
पाहिजे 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 काय?
मस्त, छान. अशा पद्धतीने आम्ही गटारी साजरी करतोय सर्वजण मिळून.
थोडा घेतोस काय
मित्र, आता चिकन चिल्लीची तयारी चालली आहे.
थांब जरा मोठी हो. आता दिला तर रडशील.
पहा, सर्वप्रथम पहिले भाज्या तयार करून घेत आहेत फ्राय करून, आणि त्यानंतर चिकन.
माझा फोन काय ठेवला नाही?
हा एवढं चिल्ली.
आता थोड्याच वेळात Chikan Chilli तयार होणार. तुम्ही पाहू शकता चिकन टाकलंय फ्राय करण्यासाठी,
कपडा नाही. ते दुसरा पाला नाही की.
इथं आहे ना.
आणि त्याचबरोबर राईस.
हा काय विनेगरच्या बाटली टाकू माझे.
Chikan Chilli तयार आहे. आता राईससुद्धा बनतोय, झालाच ऑलमोस्ट.
भांडी हाय बोलू का?
हात नाही फेकत आहे, तू टेन्शन घेऊ नको. आता सूप खाल्लास ना बस.
बस.
तर आपला राईस आता फ्राय होईल.
मला चिल्ली मला वाटतं वाटेतच भरायला लागणार आहे.
घ्या भात संपतो, 1 किलो घ्या भात चांगलं.
10 जण म्हटल्यानंतर आपल्याला 6 केलं
गॅस जास्त झाला.
तेल जास्त आहे मॅम.
तिथं काय?
कसला पाहिजे?
आहे कशी? थांब थांब, घेतली घे.
वाव मंडळी, जेवायला या.
कोणाचे? ए, इकडे हात.
आमचे बंधू आता पुन्हा सर्व करतायत.
ए, हात धुये बापू.
इकडे बच्चे कंपनीने सुरुवात केली Chikan Chilli आणि राईस खायला. तर मंडळी, असा होता आजचा ब्लॉग. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सगळ्यात पहिले तुम्हाला मिळेल. भेटूया का नव्या कोरा व्हिडिओमध्ये. पाहत राहा Kokani lifestyle. Thank you.